नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हळदीच्या आवकेत मोठी वाढ. त्यानंतरची बातमी आहे, वीज दरवाढीचा चटका, तीनशे युनिटला दरमहा आठशे सत्तेचाळीस तर वर्षभराच्या बिलात दहा हजार एकशे चौसष्ट रुपयांनी वाढ. त्यानंतरची बातमी आहे, बाजार समिती बंदवर शेतकऱ्यांची मात, संघटनेच्या मदतीने सहा ठिकाणी कांदा विक्री सुरू. त्यानंतरची बातमी आहे, मोजक्याच शेतकऱ्यांना मिळाला पीक विम्याचा लाभ. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणात फक्त अठरा टक्के पाणीसाठा शिल्लक. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात भाकरीची चिंता मिटली, ज्वारीच्या उत्पादनामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान. त्यानंतरची बातमी आहे, धुळे जिल्ह्यात पाणी टंचाईचा भाजीपाला पिकांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना खरीप पीक कर्जाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भ मराठवाड्यात तीन दिवस पावसाचा अंदाज, सात जिल्ह्यांना गारपिटीचा तर तीन जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात भूजल पातळीत एक ते तीन मीटर पर्यंत घट. त्यानंतरची बातमी आहे, केंद्रीय पातळीवर शेतमाल हमीभाव कायदा करावा, किसान सभा. त्यानंतरची बातमी आहे, शक्तीपीठ महामार्गाविरोधात जनहित याचिका होणार दाखल, कोल्हापूरकरांचा तीव्र विरोध. त्यानंतरची बातमी आहे, कळमनामध्ये तुरीच्या दरातील तेजी कायम. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात वादळी पाऊस, गारपिटीचा पिकांना तडाखा. त्यानंतरची बातमी आहे, वाशीत हापूस आंब्याच्या एक लाख बावीस हजार पेट्या. त्यानंतरची बातमी आहे, पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम खात्यावर जमा होणार. बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची रक्कम सोयगाव तालुक्यातील बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पंधरा एप्रिल पासून वर्ग होणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.